तो जिम्मेदार आखिर सीनियर पीआई को पकड़ना ही चाहिए. हम बाकी एसीबी डीसीपी को तो बाद में बोलेंगे, मगर सीनियर पीआई की जिम्मेदारी होती है.
से नो ड्रग्स असे बॅनरबाजी मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या वारंवार गोष्टी घडत आहेत. इकडचे नवीन पोलीस आयुक्तांनी जेव्हा आपली जागा सांभाळली तेव्हा त्याच्यानी सांगितलं होतं की या मीरा भाईंदर शहरामध्ये अंमली पदार्थ सेवन करणाऱ्या आणि विक्री करणाऱ्यांच्या नांदी त्याच्या ठेचल्या जातील, परंतु याच्या उलट चित्र मीरा भाईंदर शहरामध्ये दिसत आहे. काही सहा महिन्यापूर्वी या काशीगाव पोलीस स्टेशनच्या ज्युडिशियलमध्ये एक अशी गोष्ट झाली होती की अंमली पदार्थ सेवन करणारे आणि विक्री करणाऱ्या लोकांवरती कारवाई करण्यात आली होती आणि या संपूर्ण गोष्टीची दखल परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी घेतली होती. त्यानंतर पुढच्या सहा दिवस ह्या संपूर्ण गोष्टी चालू होत्या, परंतु एरे माझ्या मांगड्या या गोष्टीला न धरून पुन्हा एकदा काशीगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये आता आम्ही थोड्या वेळापूर्वी NavaRashtraला एक बातमी लावली. एक समाजसेविका एका जे शौचालय आहे त्याची पाहणी केली असताना एक संशयरित्या एक मुलगा सापडला. त्या मुलाच्या खिशामध्ये पॅन्टीमध्ये दहा गांजाच्या अंमली पदार्थाच्या पाकिटं सापडली. त्याच्यानंतर एकशे बाराला कॉल केल्याच्यानंतर पोलिसांनी याच्यावरती दखल न घेता त्यांना ह्या सगळ्या गोष्टी सोडून दिल्या. म्हणजे कुठेतरी एका ठिकाणी पोलीस सांगतात की से नो ड्रग्स आणि एका ठिकाणी जे ड्रग्स विकणारे आहेत यांना पाठीशी घालण्याचं काम चालू आहे का? या संपूर्ण गोष्टीवरती आज प्रताप सरनाईक यांचा आक्रमक पवित्रा दिसला. नेमकं त्यांनी काय ताशेरे ओढलेत आपण जाणून घेऊ.
बार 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 अगर एक देखिए, मैं इस परिसर का विधायक तो हूँ, मगर साथ ही मैं राज्य का मंत्री हूँ. मैं इस बात में जरूर माननीय मुख्यमंत्री जी से भी बात करूंगा, क्योंकि होम डिपार्टमेंट उनके पास है. कमिश्नर साहब को तो मैंने क्लियर कट कर दिया है कि जो इस परिसर काशीगांव के जो सीनियर पीआई है वो उनके ऊपर भी कार्रवाई होनी चाहिए. बार बार अगर उनके जुडिशियल में अगर ऐसी कामें और ऐसी गल, गलत बातें अगर होती है तो जिम्मेदार आखिर सीनियर पीआई को पकड़ना ही चाहिए. हम बाकी एसीबी डीसीपी को तो बाद में बोलेंगे, मगर सीनियर पीआई की जिम्मेदारी होती है कि हमारे इलाके में ये नहीं होना चाहिए. अभी देखिए, झोपड़पट्टी विभाग में होते ही हम समझते हैं, अभी तो जहाँ पे हाईफाई सोसाइटी जो बड़ी बड़ी टावर जिस परिसर में, वहाँ पे भी ये चरस गांजा बेचने का अगर काम होता रहेगा तो ये पुलिस का उस परिसर का जो मुख्य है यानी सीनियर पीआई है, उनकी जिम्मेदारी ये बनती है, उनके ऊपर भी कानून कार्रवाई होनी चाहिए. आणि मान माननीय मुख्यमंत्री ह्या पूर्ण मुख्यमंत्री असू द्या किंवा आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री असू द्या, नशिली ज्या वस्तू आहेत म्हणजे ड्र ड्रग्स आहेत किंवा हे गांजा आहे, चरस आहे किंवा ब्राऊन शुगर, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या बाबतीत फारच आम्ही ह्या गोष्टींवर लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि ह्या गोष्टीचा प्रचार प्रसार करून विक्रीस आणणाऱ्या सर्व लोकांवर मोक्का अंतर्गत सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे या मताचे आम्ही आहोत.
सरनाईक.